Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतोय नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा मऊ लुसलुशीत उपमा. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. उपमा करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची, 1 चमचा उडदाची डाळ टाकायची आहे, 1 चमचा चण्याची डाळ टाकायची, जे डाळे असतात ना आपले ते टाकायचे आहेत. त्याचसोबत थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत मी. मध्यम आकाराचा कांदा टाकायचा आहे एकदम बारीक चिरून आणि याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. कांद्याला लाल होईपर्यंत भाजायचं नाही आहे, फक्त त्याचा जो उग्र वास असतो तो जाईपर्यंत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये थोडासा टोमॅटो टाकायचा आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टोमॅटोने हलकासा आंबटपणा येतो उपम्याला म्हणून टाकायचा. आता यामध्ये 1 वाटी रवा टाकायचा आहे. हा मी कच्चा रवा वापरते आणि सर्व मसाल्यासोबत मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं छान खमंग हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजेपर्यंत दुसऱ्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवायचं आहे. यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं. 1 वाटी रवा आपण घेतला होता तर त्यासाठी 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. रवा भाजून झाला की गॅस बारीक करायचा आणि या रव्यावरती उकळलेलं पाणी ओतायचं आहे. गरम पाण्यामुळे रवा छान फुलून येतो आणि हे करताना थोडंसं जपून करायचं. पटकन यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटासाठी मंद आचेवर याला वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, 2च मिनिटात किती छान मऊसूत हा रवा शिजलेला आहे. गरम पाणी ओतल्याने रवा पटकन शिजला जातो. यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. सकाळच्या गडबडीत झटपट तयार होणारा मस्त मऊ लुसलुशीत तरीसुद्धा एकदम मोकळा आपला उपमा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.